नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Vaishali home kitchen रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण माझ्या गच्चीवर लावलेले gilkaचे वेल पाहणार आहे. अशा पद्धतीने त्याला फुलं आणि गिलके लागलेले आहे. कोणी कोणी त्याला शिरदोडके असे म्हणतात. तर अशा पद्धतीने आहे वेल. हा खाली लावला आहे, मी वरती चढून घेतलेला आहे आणि त्याला अशा पद्धतीने असे हे गिलके आलेले आहेत. अशा पद्धतीने मी दोरीवर चढून घेतलेला आहे हा. याला खूप सारे असे गिलके लागलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. हे एकदम ऑर्गॅनिक पद्धतीने लावलेला वेल आहे हा, पाहू शकता तुम्ही. याला शेणखत वगैरे देत असते मी फक्त. तर अशा पद्धतीने तुम्ही पण तुमचा गच्चीवर परसबाग करू शकता.